हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Karuna'skitchen या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहे झटकेपट सकाळच्या गडबडीत छान अशी चवळीची उसळ. याला तुम्ही चवळीची भाजीही म्हणू शकता. तर आज मी ही मुलीला टिफिनला दिली होती. खूप छान बनते, टेस्टी बनते. ही चवळी मी आदल्या रात्री भिजू घातली होती आणि ती स्वच्छ धुवून घेतली. त्यात हळद, मीठ घालून मी कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. ती छान मऊ शिजते. आणि इथे थोडंसं वाटण करून घेणार आहे आपण. इथे कांदा चिरून घेतला एक, उभा उभा जाड जाडच चिरला आहे, कारण की आपण वाटून घेणार आहे. इथे लसूणच्या पाकळ्या घेतल्या 5-6, कोथिंबीर घेतली आहे, एक छोटा आल्याचा तुकडा घेतला. हे वाटण आपण करून घ्यायचं आहे. हे वाटण आपण आदल्या रात्री पण करू शकतो, जर जास्तच घाई होत असेल तर. इथे टोमॅटो चिरून घेतला. टोमॅटो बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपली चवळी छान शिजली आहे. याला आमच्या इकडे बरबटी पण म्हणतात. मऊसूद झाली आहे. एकदा नक्की करून बघा, खूप छान बनते आणि मुलांनाही खायला चांगली असते. प्रोटीनयुक्त आहे ही आणि ही वयस्कर लोकांनाही खायला दिली पाहिजे, कारण की आणि शुगर लेवल कंट्रोल होते. तर ही भाजी आठवड्यातून एकदा तरी नक्की खावी. तेल गरम केलं आहे, त्यात 1 चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी टाकली आणि आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकणार आहे. आणि वाटण छान भाजून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. खूप टेस्टी बनते, एकदा नक्की करून बघा. त्यात आपण टोमॅटो टाकला आहे. टोमॅटोही मऊसूद भाजून घ्यायचा, तो लवकर झाला पाहिजे म्हणून आपण त्यात आधी मीठ घालून घालायचं आहे. आणि मीठ बेतानी घाला, कारण की आपण शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता मीठ थोडंसंच टाका. आणि इथे आपण पावडर मसाले टाकणार आहे. लाल तिखट टाकलं आहे, धनेपूड टाकले, हळद टाकली आणि हा गरम मसाला टाकला. हा गरम मसाला मी घरी बनवलेला आहे, जर तुम्हाला बघायचा असेल तर कमेंट करून सांगू शकता. इथे थोडं पाणी घालायचं, म्हणजे पाणी घातलं तर आपले ते पावडर मसाले जळत नाहीत आणि छान होतात आणि कच्चे पण राहत नाही. तेल सुटेपर्यंत इथे आपण भाजून घेणार आहे. इथे कोथिंबीर घातली आहे आपण.
इथे आपण बॉईल केलेली चवळी आहे ती घालणार आहे. आणि शक्यतो ते कुकरमधलं जे पाणी असतं तेच त्याच्यात टाकायचं. भाजी एकदम खमंग होते, रुचकर होते आणि प्रोटीनयुक्त ही भाजी आहे. मुलांना नक्की खायला द्या. आणि इथे मी आमचूर पावडर टाकली आहे, तुम्ही आवर्जून टाका. हीच आमचूर पावडर टाकल्याने ही भाजी खूप टेस्टी बनते आणि ही टिफिनला तयार होते. हे बघा, मी ही शिजू दिली आहे थोडी 5 मिनटं आणि झटकेपट होते, जास्त वेळही लागत नाही. मुलीचा टिफिन इथे रेडी आहे. बघा, खूप छान होती ही भाजी, एकदा नक्की करून बघा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.